अमित शाह एसंशि शिवसेनेचे प्रमुख, काँग्रेसमधून आलेल्या पोकळ शंभूराजेंनी इतिहास समजून घ्यावा संजय राऊत. शिवसेना ठाकरे गटाच्या निर्धार मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे यांचं ए आयच्या सहाय्यानं तयार करण्यात आलेलं भाषण दाखवण्यात आलं. या ए आय भाषणात भाजपवर जोरदार टीका करण्यात आली. शिवसेना भाजप युती तसेच नंतर झालेली पक्षफूट यावर भाष्य करताना भाजपला महाराष्ट्रात शिवसेना खांदा दिला, पण स्वतःला निष्ठावंत म्हणवणारे शेवटी गद्दार ठरले असं म्हणण्यात आलं. या ए आय भाषणानंतर शिवसेना शिंदे गटाने बाळासाहेबांचे खरे विचार आमच्यासोबत आहेत असं म्हणत जोरदार पलटवार केला. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की तंत्रज्ञान पुढे गेलंय, विज्ञान पुढे गेलेलं आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांनी ए आय तंत्रज्ञानाबाबत देश कसा पुढे नेतोय याबाबत काही भूमिका स्पष्ट केल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे यांचा या लोकांशी काय संबंध? अमित शहा यांनी एक बनावट संघटना तयार केली, निवडणूक आयोगाला शिवसेना हे न्याय नाव द्यायला लावलं आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही.
मग शंभूराज देसाई शिकवणार का काँग्रेस पक्षातून आलेल्या? काय काँग्रेस पक्षातून इथे बेडकासारखी उडी मारलेला शंभूराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार? हा? एवढी महाराष्ट्राची अवस्था खराब झालेली नाही. दुसरा असा आहे, त्याने इतिहास वाचावा. ज्या संपूर्ण विषयावर ते खटला चालला, आ गद्दारांना क्षमा नाही, तो खटला काय होता आणि त्या संजय राऊतांची भूमिका काय होती हे जरा एकदा या बरं का या पोकळ शंभूनी समजून घ्यावं. बघा, हे सगळे ज्याला मराठी शब्द आहे ना, भैसटलेले आणि भरकटलेले. आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा, त्यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की फडणवीसांची चाकरी करा, नाहीतर सरकारमधनं दूर व्हा, तुमच्याशिवाय हे सरकार चालेल. मला माहिती आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या, फार शहाणपणा करू नका. त्याच्यामुळे आता हे खातेपिती घरं सोडून कसे निघतील बाहेर? त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे, इथेच राहूया आपण, भांडी घासू, चाकरी करू, गुलामी करू, पण आता बाहेर पडता येणार नाही. तर आम्हाला धर्मवीर आनंद दिघे शिकवू नये, आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे सांगू नयेत, आम्हाला शिवसेना काय शिकवलंय.
शिंदे शिवसेनेचे काही खासदार असंही म्हणतायत की ठाकरेंच्या नाशिकमधील शिबिराचा शेवटचा फोटो काढून ठेवा, एकही पदाधिकारी एका महिन्यात तिथे नसेल, सगळे पदाधिकारी शिंदे शिवसेनेकडे असतील.
ठीक आहे, काय हरकत नाही ना, तुम्हीच फोटो काढून ठेवा आणि आम्हाला पाठवा कोण येत आहेत ते, काही हरकत नाही. तुमच्या आयुष्यात दुसरा आहे का? आहे का? लुटलेला पैसा राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्यासाठी वापरायचा, हा तुमचा धर्म आहे, धर्मवीरांचा नव्या.
हे धमक्या देऊ नका म्हणावं, अजिबात धमक्या देऊ नका शिवसेनेला. तुमचं हेच धोरण आहे धमक्या देणं. म्हणजे एकेकाळी अंडरवर्ल्डचे लोक अशा प्रकारे काम करायचे, धमक्या द्यायचे, माणसं मारायचे, माणसं माणसांचं अपहरण करायचे. त्याच पद्धतीने हे टोळ्या चालवतायत. कारण शेवटी ज्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत ते दुसरं काय करणार, तेच करणार ना. पक्ष फोडणार, घरं फोडणार, हा दुकानं फोडणार. त्यांनी गुजरातमध्ये जे चालवलेलं आहे तोच पॅटर्न महाराष्ट्रात अमित शाह आणि त्यांचे पक्ष चालवत आहेत. अमित शाह त्यांच्या पक्षाचं पावित्र्य जपतायत, पण जे पक्ष आहेत या eknathshinde, काय एसंशी वगैरे, ajitpawar, ते त्यांची पूर्ण वाट लावणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.